ठाण्यामधील तुळजाभवानी मातेचं हे मंदिर, ज्याला प्रति तुळजापूर असेही मानतात. मंदिराच्या बाहेर देवीची ओटी वगैरे मिळते. सुंदर नक्षीकाम आणि सुंदर गेट, जसं की तुळजापूरमध्ये आहे तसाच अगदी गेट. आणि आतमध्ये जी देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे तीही तितकीच सुंदर आहे आणि लक्ष वेधून घेते. भव्य गाभारा आहे जिथे अनेक लोक बसू शकतात. सुंदर मोठा सिंह आहे समोरच आणि छोटासा कासवसुद्धा आहे. खूप मोठा गाभारा असल्यामुळे व्यवस्थित बसता येतं, प्रार्थना करता येते आणि खूप शांत वाटतं. मंदिरात खूप शांतता आहे. आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान आहे. ही दीपमाळ जी तुम्ही पाहताय ती खूप विलोभनीय आहे आणि ती एक पुरातन मंदिराची आठवण करून देते. बऱ्याचदा असं होतं की आपण मुंबईमध्ये राहत असतो म्हणून तुळजापूरला जाणं शक्य होत नाही, परंतु जर का तुम्ही इथे गेलात तर तुळजापूरची आठवण आणि ते देवीचं रूप पाहून तिथे गेल्यासारखंच नक्कीच तुम्हाला वाटेल. त्यामुळे एकदा नक्की या मंदिराला भेट द्या. दगडातील हे नक्षीकाम इतकं सुंदर आहे की आपलं लक्ष वेधून घेतं. हे झुंबर असेल, आजूबाजूचा परिसरसुद्धा इतका शांत आहे आणि इतका सुंदर आहे. पाऊस होता आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा, त्यामुळे ते इतकं ग्रीनरी झाली होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि कुठेही असं गजबजाट वगैरे नाही आहे, खूप शांतता आहे. आईचं ते रूप पाहिलं की खरंच डोळ्यातनं अश्रू येतात आणि असं वाटतं की आपण थेट तुळजापूरमध्ये गेलो आहोत आणि ती मूर्ती पाहत आहोत. त्यामुळे एकदा नक्की या मंदिराला भेट द्या.